जानेवारी महिन्यातला पहिला आणि महत्त्वाचा सण मकर संक्रांती म्हणून ओळखला जातो. ज्योतिषानुसार जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा करतात. मकर संक्रांतीनंतर लग्न, मुंडन आणि इतर शुभ कार्याला सुरुवात होते. यंदाच्या मकर संक्रांतीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे. तब्बल तीस वर्षांनंतर मकर संक्रांतीला दुर्मिळ संयोग घडत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत जाईल. मकर संक्रांतीला शनिदेव त्यांच्या मूळ राशीत अर्थात कुंभ राशीत असणार आहेत. हा योग तब्बल तीस वर्षांनंतर जुळून आला आहे. त्यामुळे यंदाच्या मकर संक्रांतीला तूळसह सूर्य शनीची कृपा राहील. जाणून घेऊयात कोणत्या राशीवर कसा प्रभाव असेल. मिथुन राशीवर शनिदेवांचा प्रभाव. मिथुन राशीच्या लोकांना या काळात शनिदेवाची कृपा राहील. शनी भाग्यस्थानात असल्यामुळे हा काळ अनुकूल असणार आहे. धार्मिक कार्यात रुची वाढेल. आर्थिक लाभाच्या संधी मिळतील. खर्चात वाढ होईल. संपत्तीच्या बाबतीत येणाऱ्या अडचणी संपतील. नोकरदार लोकांना आनंदाची बातमी मिळेल. नवीन नोकरीच्या संधी मिळतील. तूळ राशीवर शनिदेवांचा प्रभाव जाणून घेऊयात. तूळ राशीच्या लोकांना या काळात परदेशात प्रवास करण्याची संधी मिळेल. शिक्षण आणि व्यवसायानिमित्त प्रवास कराल. इच्छुकांचे लग्न जमू शकते. व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. धातूशी संबंधित काम करणाऱ्यांना फायदा होईल. बांधकामात कार्यात लाभ होऊ शकतो. धार्मिक कार्यात रुची वाढेल. करिअरमध्ये चांगल्या संधी मिळतील. प्रभावशाली लोकांच्या भेटी होतील. मकर राशीवर शनिदेवांचा प्रभाव. मकर राशीच्या लोकांना शनीच्या साडेसातीपासून आराम मिळेल. तुमच्या अनेक समस्या दूर होतील. मकर राशीच्या लोकांना व्यवसायात चांगला नफा मिळेल. पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ चांगला असेल. जुन्या कर्जातून सुटका मिळेल. व्यावसायिकांना विशेष लाभ होईल. आई वडिलांचे आशीर्वाद मिळेल. कुंभ राशीवर होणारा शनिदेवांचा प्रभाव. कुंभ राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचे तिसरे चरण सुरू राहील. करिअरमधील अडचणी दूर होतील. राहूचा देखील प्रवेश कुंभ राशीत होणार आहे. राजकारणाशी संबंधित लोकांना फायदा होईल. व्यवसायात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. सूर्य शनीच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी चांगले दिवस येतील. मालमत्ता खरेदीसाठी चांगल्या संधी मिळतील. कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य मिळेल. उत्पन्नाचे स्तोत्र मिळतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. प्रेमसंबंधासाठी हा काळ अनुकूल आहे. रखडलेली कामे पूर्ण होतील.
त्यामुळे यंदाची मकर संक्रांत हा तीस वर्षानंतर दुर्लभ असा संयोग घेऊन आलेली आहे. त्यामुळे या चार राशीवर शनिदेवांची अत्यंत चांगली कृपा राहणार आहे आणि तुमच्या धनसंपत्तीत भरपूर वाढ होणार आहे.